akole तालुक्यात महसूल विभागाच्या आशीर्वादानं अनेक ठिकाणी अवैध उत्खनन सुरू असून महसूल विभाग या तस्करांवर कधी कारवाई करणार याकडे सुज्ञ नागरिकांचं लक्ष लागून राहिलं आहे. महसूल विभागाचा कोणताही परवाना नसताना स्थानिक तलाठी, मंडळ अधिकारी यांना हाताशी धरून दिवसरात्र उपसा सुरू आहे. अशा अवैध उत्खननाची तहसीलदार महोदयांना जराशी माहिती नसल्यानं वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलंय. संबंधित ठिकाणी महसूल विभागानं कायदेशीर कारवाई केल्यास महसूल विभागाला कोट्यावधी रुपयांचा महसूल मिळू शकतो. मात्र चिरीमिरी करत अशी प्रकरणं महसूल विभागाकडूनच दाबून टाकली जात आहेत.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल ए एफ सी घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, A F C special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.